तुम्हाला माहीत आहे का की रंगांचा आणि सुगंधांचा आपल्या मूडवर परिणाम होतो किंवा वेगवेगळे प्राणी देखील आपल्याला स्ट्रेस, एन्झायटी इत्यादी इमोशनल चॅलेंजेसमध्ये रिलीफ मिळवून देतात. याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी इंट्रो, आपण भेटू इंट्रो नंतर, सो कुठेही जाऊ नका. नमस्कार, मी प्रतिभा जाधव तुमचं प्रतिभा स्टुडिओ या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. इथं आपण नैसर्गिक उपचार, रंग थेरपी आणि सुगंधी थेरपी म्हणजे सुगंध थेरपी सारख्या विषयांवर चर्चा करतो. आज आपण नैसर्गिक उपचारांची ओळख या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कारण याबद्दल मला बऱ्याचदा विचारणा होते की नॅचरल हिलिंग म्हणजे नक्की काय. तर ज्यांना या प्रश्नाचं उत्तर हवं असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा असं मी म्हणेल, कारण या व्हिडिओमध्येच तुमची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. तर नॅचरल हिलिंग किंवा नैसर्गिक उपचार पद्धती सर्वप्रथम आपण पाहूयात की हे हवेत कशाला. फ्रेंड्स, आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनशैलीमुळे मानसिक ताण, तणाव आणि शारीरिक थकवा आपल्या सर्वांच्याच आयुष्याचा भाग झालेला आहे. पण नैसर्गिक उपचारांच्या मदतीने आपण ही आव्हाने सहजपणे हाताळू शकतो. म्हणूनच नॅचरल हिलिंग जाणून घेणं हे अत्यावश्यक आहे. तर चला याबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूया. नॅचरल हिलिंगचा मुख्य उद्देश काय? तर नॅचरल हिलिंगचा मुख्य उद्देश आहे मन शांत ठेवणं, शरीराची ऊर्जा पुनर्संचयित करणं, शारीरिक आणि मानसिक तणाव कमी करणं. आता आपण सर्वात महत्त्वाचा प्रश्न पाहूयात की नैसर्गिक उपचार म्हणजे नक्की काय? नैसर्गिक उपचार हे शरीर आणि मनावर सकारात्मक परिणाम करणाऱ्या तंत्राचा संच आहे. यामध्ये आपण निसर्गाच्या घटकांचा वापर करतो. उदाहरणार्थ ध्यान, योगा, औषधी वनस्पती, सुगंधित तेल आणि रंगथेरपी यांचा उपयोग करून आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त असं वातावरण आपण तयार करतो. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की मानसिक ताणतणाव म्हणजे नक्की काय बरं?
मानसिक ताणतणाव याला आपण स्ट्रेसही म्हणतो आणि स्ट्रेस हा आजच्या लाईफस्टाईलचा एक अविभाज्य घटक आहे. याची व्याख्या करताना मी म्हणेन की स्ट्रेस किंवा तणाव म्हणजे शब्दशः एखाद्या धोकादायक वा कठीण परिस्थितीला मिळणारा आपल्या शरीराचा प्रतिसाद आणि त्याचा आपल्या आयुष्यातील अर्थ म्हणजे आपण आपल्या नैसर्गिक क्षमतेपेक्षा खूप जास्त शारीरिक व मानसिक कार्य केल्यामुळं आपल्यावर येत असलेला दबाव. बरं, चला आता या स्ट्रेसला हाताळायला कोणते नैसर्गिक उपचार आपण करू शकतो ते आपण बघूया. मानसिक ताण आणि नैसर्गिक उपचार. आता आपण मानसिक ताण किंवा स्ट्रेससाठी कोणते नैसर्गिक उपचार आहेत ते बघूयात. नावाप्रमाणेच नैसर्गिक, जसे की aromatherapy, colour therapy, yoga and meditation अशा या उपचार पद्धतींबद्दल और उपचारांबद्दल थोडं विस्तृत आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम पाहूयात की सुगंध थेरपी म्हणजे नक्की काय. सुगंध थेरपी म्हणजे आपण सुगंधाचा या थेरपीमध्ये म्हणजे स्ट्रेस घालवण्याच्या थेरपीमध्ये वापर करतो. जसं की लॅव्हेंडर तेल, लॅव्हेंडर ऑइल हे ताण कमी करण्यासाठी वापरलं जातं. त्याच सोबत युकॅलिप्टस ऑइल जे की कामाचा ताण आणि झोपेची समस्या सोडवतं. आता हे तेल कसं वापरायचं ते थोडं जाणून घेऊया. डिफ्युजरमध्ये पाणी भरा, त्यात चार ते पाच थेंब लॅव्हेंडर ऑइल किंवा युकॅलिप्टस ऑइल घाला आणि डिफ्युजर चालू करा आणि तेलाचा सुगंध खोलीभर पसरण्यासाठी थोडं थांबा. आता जर तुमच्याकडे डिफ्युजर नसेल तर एका वाडग्यात गरम पाणी घ्या, त्यात चार ते पाच थेंब लॅव्हेंडर टाका आणि त्या वाफेचा श्वास घ्या. श्वास घेताना डोळे तुम्ही बंद ठेवा आणि पाच ते दहा मिनिटं ध्यान करा. नियमित उपयोगाने तुमच्या मनात सकारात्मक बदल होईल. डिफ्युजर आणि अरोमा ऑइल यासाठी तुम्हाला हवं असल्यास मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, पण हा उपाय नक्की करून पहा, जेणेकरून तुम्हाला लगेचच परिणाम दिसून येतील. आता आपण दुसरं दुसरी थेरपी पाहूया, that is रंग थेरपी.
त्यासाठी प्रामुख्याने निळा व हिरवा रंग आपण वापरू शकतो. निळा रंग प्रामुख्याने शांततेसाठी उपयोगी आहे, तर हिरवा रंग हा मानसिक स्थिरतेसाठी आहे. आता आपण निळा किंवा हिरवा रंग वापरून नक्की शांतता कशी मिळवायची ते पाहूया. यासाठी निळ्या रंगाचा स्कार्फ, कपडा किंवा निळ्या रंगाचा लॅम्प किंवा लाईट तुम्ही वापरू शकता. हिरव्या रंगासाठी देखील तुम्ही हेच साहित्य वापरा, म्हणजे हिरव्या कलरचं वापरा, किंवा तुमच्याकडं एक झाडं असतील तर तुमच्या ध्यानाच्या ठिकाणी त्यांची तुमच्या कल्पकतेप्रमाणे रचना करा. आता आपण साहित्य तर बघितलं, आपण आता प्रोसिजर कशी करायची ते पाहूया. एका शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे जिथे तुम्हाला कोणताही त्रास होणार नाहीये. निळ्या किंवा हिरव्या रंगाचा कपडा अथवा वरती सांगितलेले साहित्य, जसं की निळ्या किंवा हिरव्या रंगाचा लाईट तुम्ही चालू करा, झाडं बाजूला ठेवा. ह्या रंगाकडे लक्षपूर्वक पहा. डोळे मोकळे ठेवून रंगाचा आनंद घ्या आणि मन शांत होऊ द्या. दररोज किमान पाच ते दहा मिनिटं हे तुम्ही केलत ना तर निळा किंवा हिरवा हे रंग तुमचं मन शांत करून तणाव कमी करू शकतात. हवं असल्यास प्रात्यक्षिक करून बघा. आता तिसरा उपाय आहे नैसर्गिक उपाय म्हणजे हिलिंग थेरपीचा, तो आहे योगा आणि ध्यान. ध्यान ही तणाव कमी करण्याची सर्वोत्तम पद्धत आहे. दररोज तुम्ही दहा मिनिटं ध्यान केल्यानं तुमचं मानसिक आरोग्य सुधारू शकतं. ध्यान करण्याची ॲक्युरेट पद्धत जर हवी असेल तर मी याआधी ध्यानाची योग्य पद्धत हा व्हिडिओ तयार केलेला आहे, तो आवर्जून पहा. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्याचबरोबर आपण अरोमा थेरपीबद्दल देखील जाणून घेतलंय, ज्याच्यामध्ये ताणतणाव कमी करायचा असेल तर आपण लॅव्हेंडर किंवा युकॅलिप्टस ऑइलचा उपयोग करतो. मगाशी जी प्रक्रिया तुम्हाला मी सांगितली तर तुम्ही तीही प्रक्रिया करून बघू शकता. पण त्याबरोबर तुम्ही हे देखील करू शकता की उशीच्या कोपऱ्यावर म्हणजे उशीच्या कव्हरच्या कोपऱ्यावर दोन तीन थेंब युकॅलिप्टस किंवा लॅव्हेंडर तेल टाका किंवा लावा, अथवा झोपताना त्याचा सुगंध श्वासात घेऊन झोपा. म्हणजे शंभर मिली पाण्यात चार ते पाच थेंब युकॅलिप्टस किंवा लॅव्हेंडर ऑइल मिसळा आणि त्याचा रूममध्ये स्प्रे करा. याने काय होईल की झोपेच्या खो खोलीत जेव्हा तुम्ही स्प्रे कराल तेव्हा तुमचं मन हे शांत होईल आणि तुम्हाला चांगली झोप लागण्यास मदत होईल. तर आता आपण नैसर्गिक उपचारांची ओळख तर करून घेतली, म्हणजे रंगथेरपीची ओळख करून घेतली, अरोमा थेरपीची ओळख करून घेतली, पण नक्की याचे फायदे काय आहेत हे आपण पुढे पाहूयात.
एक म्हणजे शरीराला कोणताही साईड इफेक्ट शिवाय आपल्याला आराम मिळतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की मानसिक शांतता टिकवून ठेवता येते आणि आपली नैसर्गिक ऊर्जा देखील यामुळं वाढते. ठीक आहे. उदाहरणार्थ माझ्या एका क्लायंटचा अनुभव मी शेअर करते. ती सततच्या तणावामुळे, अर्थात तिच्या कामामुळे आणि घरातली कामं ह्याच्यामुळे, म्हणजे ती जॉबला आहे तर त्याच्यामुळे ती नेहमी त्रस्त असायची. तर मी तिला लॅव्हेंडर तेल वापरण्याचा सल्ला दिला आणि फक्त एका महिन्यात तिला सकारात्मक असा बदल जाणवला. आता तुमच्यासाठी काही सोपे आणि त्वरित उपाय मी सुचवते. दररोज पाच मिनिटं तुम्ही हिरव्या रंगाकडे बघा. तुमच्या झोपेच्या खोलीत लॅव्हेंडर तेलाचा वापर करा. आठवड्यातून एकदा का होईना तुम्ही ध्यान करा. आणि जर तुम्हाला हे उपाय उपयुक्त वाटलेच तर आजच सुरुवात करा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. सो वरील उपचारांपैकी तुमचा आवडता नैसर्गिक उपाय कोणता ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. मला तर माझ्या मूडनुसार थेरपी घ्यायला आवडतं. कधी मी रंग थेरपी घेते, कधी मी अरोमा थेरपी घेते, पण मोस्ट ऑफ the time रात्री झोपायच्या वेळेला मी अरोमा थेरपीवर काम करते. तर मित्रांनो, नैसर्गिक उपचारांमुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत ही माहिती शेअर करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये देखील आपण रंग थेरपी या विषयावर चर्चा करणार आहोत. तोपर्यंत स्वतःची आणि निसर्गाची काळजी घ्या. आणि ह्या बाबतीतच तुम्हाला मला सांगायला आवडेल की माझा एक course trust and harmony relationship road map हा देखील आलेला आहे. ह्या कोर्समध्ये जे काही उपाय मी सांगितलेले आहेत किंवा जे काही उपाय तुम्ही घेऊ शकता अगदी सहजरित्या, त्याबद्दल या कोर्समध्ये आपण डिस्कशन केलेलं आहे. आणि जसं मी म्हटलं की तुम्ही अगदी एका बसनी हा कोर्स संपवू शकता. या कोर्सची किंमत मात्र दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. पण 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 थांबा, ज्या व्यक्ती मला माझ्या इन्स्टावर फॉलो करतात किंवा या व्हिडिओला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे अशा माझ्या प्रेक्षकांसाठी हा कोर्स मी फक्त आणि फक्त पाचशे रुपयात उपलब्ध करून देईन. सो जर तुम्हाला हा कोर्स हवा असेल तर trust and harmony relationship road map हे कमेंट सेक्शनमध्ये लिहा किंवा हा कोर्स मला हवा आहे असं तुम्ही मेन्शन करा.
आणि जी लिंक मी तुम्हाला शेअर करेल त्याच्यावर क्लिक करून तुम्ही त्याचे पैसे भरून हा कोर्स उपलब्ध करून घेऊ शकता. सो असेच भेटत राहा, वे वेगवेगळ्या विषयावर आपण नक्कीच बोलूया जे नॅचरल हिलिंग रिगार्डिंग आहेत. आणि more power to you. So take care and bye, see you.